शिवसेनेचा दावा आहे की हे सूडबुद्धीने केलं जात आहे. आपली काय यावरती प्रतिक्रिया?
गेले आठ पंधरा दिवस आदरणीय संजय राऊत साहेबांना त्या संबंधित यंत्रणेनं समन्स पाठवलेला होता. हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही बघत होतो आणि आज सकाळी सात वाजल्यापासून ही देखील बातमी आपल्या सगळ्या वाहिन्यांवरून आम्ही बघितली. आणि एखादी केंद्राची यंत्रणा स्वतःचं काम करत असेल तर त्याच्यामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून बोलणं हे योग्य नाही. शेवटी शिवसेना म्हणजे आपण जे म्हटलं की काही लोकांनी असं सांगितलं की सूडबुद्धीनं केलेलं काम आहे, हे शेवटी त्यांचं मत असू शकतं, परंतु केंद्राची किंवा राज्याची एखादी यंत्रणा एखादी कारवाई जर करत असेल किंवा चौकशी करत असेल तर त्याच्यावर लोकप्रतिनिधी म्हणून बोलणं उचित नाही. मला असं वाटतं की संबंधित यंत्रणा चौकशी करतात, त्याच्यातनं योग्य काय अयोग्य काय ठरत असतं आणि त्याच्यावर जास्त बोलणं योग्य नाही.
तुमचेच काही लोक म्हणतायत की जशी करणी तशी भरणी आणि तेच आता त्यांच्यासोबत होतंय.
नाही पण
मी माझं मत मांडलेलं आहे.
हं.
मुद्दा असा आहे की प्रत्येकानं लोकशाहीमध्ये प्रत्येकाचं मत मांडण्याचा हा अधिकार आहे. माझं मत असं आहे की एखादी केंद्रीय यंत्रणा, राज्य यंत्रणा एखाद्या गोष्टीची जर चौकशी करत असेल तर त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आपण सहभाग घेऊन बोलणं हे योग्य नाही. आणि दुसरा पण मी खुलासा केला की यंत्रणे यंत्रणेला ही मुभा दिली पाहिजे की त्याच्या चौकशी अंती दूध का दूध पाणी का पाणी होईल.
नाही, किती कारवाई झाली तरी शिवसेना सोडणार नाही, ईडीनं अटक केली तरी देखील झुकणार नाही, वाकणार नाही आणि लढाऊपणा बाळासाहेबांनी शिकवलं असं म्हणाले.
लढाऊपणा.
तर आम्ही देखील सगळे वंदनीय बाळासाहेबांचाच विचार घेऊन राजकारण समाजकारण करतोय, पण त्यांनी जो मांडलेला मुद्दा हा त्यांचा मुद्दा आहे, याच्या प्रश्नाचं उत्तर तेच चांगलं देऊ शकतात.
अ, सामंत साहेब, काल मुख्यमंत्री दिल्लीला जाऊन आले रात्री, तर नेमकं काय त्याच्या मागचा हेतू काय होता आणि काही मंत्रिमंडळ विस्ताराच्या संबंधाने काही निर्णय झालाय का?
तुम्हाला तुम्हाला
मुख्यमंत्री महोदय दिल्लीला का जाऊन आले याची कल्पना मला तर नक्कीच नाही, परंतु फक्त मंत्रिमंडळ विस्तार असेल किंवा ज्या काही आरोप प्रत्यारोप होत असतात त्याला मी काल देखील असं उत्तर दिलेलं आहे की मागच्या वेळी ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय दिल्लीला जाऊन आले, उपमुख्यमंत्री महोदय दिल्लीला जाऊन आले, पहिल्या वेळी शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं म्हणून मोदी साहेबांना असेल, अमित शाह साहेबांना असेल किंवा नड्डा साहेबांना असेल ते भेटले, याच्यामध्ये अयोग्य काय आहे हे मला आजपर्यंत कळलेलं नाही. पण त्याच्यानंतर दोन तीन वेळा ज्यावेळी गेले त्याचा आउटपुट महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाला मिळालेला आहे. ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण जे खंडित झालेलं होतं ते देण्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी यशस्वी झालेले आहेत. मला असं वाटतं की दिल्ली दौऱ्याचंच फलित आहे.
उद्या एक तारीख आहे.
उद्या कोर्टात सह सुनावणी आहे महत्वाची आणि शिवसेनेला वाटतं त्यांच्या बाजूने निकाल, तुम्ही काय अपेक्षित करताय उद्याच्या बाजूने?
सर हिंदी में, सर हिंदी में जानना चाहेंगे.
आमच्या सगळ्यांची बाजू ज्येष्ठ वकील साळवे साहेबांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. जो आरोप कायमस्वरूपी आमच्यावर होत होतोय किंवा होत होता, गद्दार आम्ही आहोत, आम्ही बाडगे आहोत, आम्ही पक्ष सोडलेला आहे, आम्ही शिवसेना सोडलेली आहे, त्याचं पूर्ण उत्तर आमच्या म्हणजे साळवे साहेबांनी सुप्रीम कोर्टामध्ये दिलेलं आहे. एखाद्या पक्षामध्ये राहून एखाद्या गोष्टीबद्दल आवाज उठवणं उठवणं म्हणजे काही पक्ष सोडणं होत नाही असं त्यांनी त्या ठिकाणी मत मांडलेलं आहे. आणि म्हणून आजही आम्ही शिवसेनेमध्ये आहोत, शिवसेनेचाच विचार पुढे नेतोय. शिवसेनेचा वेगळा गट निर्माण करून जर आम्ही थांबलो असतो तर मर्जिंगचं कुठेतरी मर्जिंगच्या बाबतीमधला विचार करता आला असता, पण आम्ही गट पण तयार केलेला नाही. मी अनेक वेळा सांगतो की ज्यावेळी शिंदे गट म्हणून काही लोक उल्लेख करतात त्यावेळी मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्येच काम करतोय हे मी अनेक वेळा क्लिअर केलेलं आहे.
दादा, उद्या उद्याची
नक्कीच, पण उद्या एक तारीख आहे, काही गुड न्यूज मिळणार आहे का?
शेवटी त्याला उत्तर मगासच आहे, कारण सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन चालू आहे, दोन्ही बाजूने युक्तिवाद होतोय. सन्मान्य न्यायालयावर, तिथल्या सन्मान्य न्यायाधीशांवर आमचा विश्वास आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आमची बाजू आम्ही भक्कमपणानं मांडलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला आनंद होईल असा निकाल लागेल.
दादा, उद्याच्या सुनावणीनंतरचा जो मंत्रिमंडळाचा विस्ताराचा आहे तो क्लिअर होईल असं वाटतं?
कॅबिनेट संदर्भात?
आता मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत मुख्यमंत्री महोदयांची आता थोड्या वेळानंतरच प्रेस कॉन्फरन्स आहे, याबाबत दोघांनाच विचारावं लागेल, मुख्यमंत्री महोदयांना आणि उपमुख्यमंत्री महोदयांना. आज आम्ही जो दौऱ्यावर आहोत त्याचं फल आपल्याला फलित कालच्या दौऱ्याचं कळलं असेल की ज्या ज्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी विभागीय आढावा बैठक घेतली त्या त्या ठिकाणी विकासात्मक आउटपुट घेतलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्यानं आता एकनाथ शिंदे साहेबांना स्वीकारलेलं आहे आणि त्यांची घोडदौड त्याच पद्धतीनं होते.
मराठवाड्यात नुकसान खूप मोठं झालं, त्याचं काही पॅकेज वगैरे घोषणा करण्याची शक्यता आहे मराठवाड्यासाठी?
आता हे सगळे अधिकार मुख्यमंत्री महोदयांना आहेत. मुख्यमंत्री महोदयांची पत्रकार परिषद आहे, परंतु मराठवाड्यामध्ये जर जास्त नुकसान झालं असेल किंवा अन्य काही गोष्टी घडल्या असतील तर त्याला देखील उचित तो न्याय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नक्की देतील.
नक्कीच, उद्या उद्या सामंत.
धन्यवाद.